आजच्या युगात स्त्री ही प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. आर्मी, पोलीस या खात्यातही महिला धडाडीचे कार्य करत आहेत. आजच्या व्हिडिओमध्येही असेच एक धाडसाचे कार्य एका महिलेने केले आहे. असं नेमकं त्या महिलेने काय केलं ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्स करा आणि SSbrowstyle या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. सोशल मीडियावर असंख्य व्हिडिओ दररोज viral होत असतात. यात काही मजेशीर व्हिडिओ तर काही गंभीर व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. आता तर अपघाताच्या व्हिडिओचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढले आहे. जगभरात ठिकठिकाणी होणारे अपघात आपण सोशल मीडियावर पाहत असतो. काही अपघात थोडक्यात झालेले असतात तर काही मोठे अपघात मनाला अगदी वेदना पोचवून जातात. पण जर अपघात वाचवणं आपल्या हातात असेल आणि चातुर्याने जर तो अपघात होण्यापासून आपण वाचवू शकलो तर त्याचं समाधान काही जीवदानापेक्षाही जास्त नाही. असाच काहीसा प्रकार एका ठिकाणी घडला आहे. एका महिलेच्या चातुर्यामुळे ट्रकचा अपघात होता होता वाचला आहे. पण नेमकं घडलं तरी काय, जाणून घेऊया. सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान viral होत आहे. या व्हिडिओमध्ये महिलेच्या एका धाडसी निर्णयामुळे एक अपघात होण्यापासून वाचला आहे. viral झालेल्या व्हिडिओत आपण पाहू शकता की एका ट्रकचा ताबा सुटतो आणि आपोआप तो पुढे जाऊ लागतो. ट्रकचा अपघात होणार तितक्यात एक महिला चालत्या ट्रकमध्ये चढते आणि हँडब्रेकचा वापर करून ट्रक थांबवते. तसंच ट्रकवरचा ताबा सुटलेला असताना तो अपघात होण्यापासून वाचवण्यासाठी दोन माणसं त्याला मागून खेचण्याचा प्रयत्न करत असतात. पण मागून ते शक्य होत नसल्याने महिला प्रसंगावधान दाखवून त्याच्या मदतीला धावून येते. यामुळे ट्रकचं मोठं नुकसान होता होता वाचतं. हा धाडसी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर SSbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.